सत्यशोधक पर्यावरण विकास विद्यालयाचा शहाण्णव टक्के निकाल लागला. उदगीर तालुक्यातील हाकनकवाडी येथील समर्थ एज्युकेशन सोसायटी डोंगर शेळगीद्वारा संचलित सत्यशोधक पर्यावरण विकास विद्यालय हकनकवाडी या विद्यालयाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली असून या विद्यालयाचा दहावीचा निकाल शहाण्णव टक्के लागला असून विद्यालयातून प्रथम क्रमांक पाटील संकेत चंद्रपाल पंच्याऐंशी पॉईंट वीस टक्के, द्वितीय क्रमांक चव्हाण आर्यन भानुदास एक्क्याऐंशी पॉईंट वीस टक्के, तृतीय क्रमांक मुंडकर सुमित अविनाश एकोणऐंशी पॉईंट चाळीस टक्के. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे सचिव प्रमोद चौधरी, पर्यवेक्षक सिद्धार्थ बोडके, संस्था सदस्य प्राध्यापक एम व्ही स्वामी, संस्थेचे सहसचिव प्रणयन चौधरी, संस्थेचे सदस्य प्रयास चौधरी, विद्यालयाचे मुख्याध्यापक सी वाय पाटील यांनी अभिनंदन केले आहे. समर्थ एज्युकेशन सोसायटी डोंगर शेळगीचे सचिव प्रमोद व्यंकटेश चौधरी, सत्यशोधक पर्यावरण विकास विद्यालयाचे मुख्याध्यापक सी वाय पाटील, संस्थेचे सहसचिव प्रणव भैया चौधरी, संस्था सदस्य प्राध्यापक स्वामी एम व्ही, पर्यवेक्षक सिद्धार्थ बोडके सर.